तर welcome to Damini Tai blog. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज बघणार आहे माझ्या घराचा home tour. तर चला बघूया माझ्या घराचा home tour. आणि ह्या वायरीला इग्नोर करा, कारण हे वायरीचाच माझ्याकडे माईक मी नवीनच आज उद्घाटन करते. चेक ह्या व्हिडिओच्या मार्फत मी चेक पण करणार आहे की हे बराबर आहे का नाही. तर चला बघू आज. तर इथं आहे माझ्या चपलीचं स्टँड, त्याच्यावर चपल्या वगैरे असते त्या. आणि इथं बॉटल रोज ठेवायला लागते, कारण पाणी आम्हाला प्यायचं बाहेरनं घ्यावं लागतं, तर म्हणून ही बॉटल ठेवली. तर चला, तर ही आहे हॉल. तर इथं डायनिंग टेबलवर आम्ही TV ठेवली, कारण छोटा हॉल आहे. डायनिंग टेबल गावाला जाणार आहे आता आमचा थोड्या दिवसात. तर इथं तोपर्यंत आम्ही जागा नव्हता डायनिंग टेबलला म्हणून, कारण आमचा डायनिंग टेबल मोठा आहे. डायनिंग टेबल दाखव. कारण ही डायनिंग टेबल मोठा असल्यामुळं इकडं कुठं जागा ठेवायला नाही, त्याच्यामुळे आम्ही इथंच ठेवलाय. तर ह्याच्या संग खुर्च्या पण भेटल्या, ते खुर्ची ठेवली कारण पोरं अभ्यास इथं करतात म्हणून ही ठेवली. आणि इथं आहे सेटअप बॉक्स. आणि ही काय ती लाईट आल्यावर मला काय ह्याचं नाव माहीत नाही, ते आपलं हे करतं, जळत नाही TV ही. तर ते आणि चार्जर तिथं लावायचं आहे. दोन स्विच आहे तिथं. आणि इथं एडाईचा फोटो लावलाय आम्ही, आईने माझ्या घेऊन दिलाय हावाला फोटो, आंबाबाई आणि येडाई आहे. आणि इथं TV आहे, TV आपलं बसतो ह्याच्यावर म्हणून ठेवलाय. आणि पोरांची आता तोपर्यंत अभ्यास रोज करते, त्याच्यामुळं बुक ठेवले त्यांनी, औषधन ही गरम पाण्याची थैली आहे. आणि इथं आहे माझं फेवरेट मंदिर, म्हणजे ही जागा माझी फेवरेट आहे, कारण बघितलं की एकदम पॉझिटिव्ह वाटतं. तर बघा माझं का मंदिर तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या बघा, ते मस्तपैकी असं देव बी मांडलेत, जसं मला भारी वाटतंय असं मी मांडले. तर तुम्हाला पण नक्की सांगा कसं वाटतंय. तर हे आहे माझे मंदिर. तर चला, हा वाला मोरपीस मी फिरायला गेलते ह्याला जगन्नाथपुरीला तेव्हा आणलेला. आणि ही तिथलं पाणी आहे. ही नाही, ही पाणी, सॉरी, ती पाणी संपलं मी आणलेलं तिथून. ही अक्षय कुठं गेल तर आपण. आणि हे कुंभमेळ्याला माझा भाऊ गेलता तेव्हा त्यानं ती पाणी आणले. ते चांगलं असतं, आपलं शुभ असतं कशात पण देवपूजा ही करताना हे केलेलं. आपल्याला काही जाणं झालं नाही, त्याच्या नशिबात होता ती गेला. आणि मग त्यानं माझ्यासाठी पाणी पण आणले, त्याला सांगितलेलं. ही मी गेल्या दिवाळीलाच लक्ष्मी पूजनच्या वेळेस मंदिर आणि हा टेबल घेतलेला. मला पहिल्यांदा मंदिरच आणाय गेलतो, पण परत मला टेबल पण आवडला, कारण कॉम्बिनेशन छान वाटत होतं, त्याच्यामुळं ही दोन्ही घेतलं मी. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा. तर ही आहे आमचा सोफा. सोफा जुनाच आहे आमचा, म्हणजे ह्याला तरी 5-7 वर्ष झालं, ह्याला पण बदलायचं आहे, पण आता टाइम आल्या. तर ही आहे सोफा. आणि काय एवढं साधा सिम्पलच आहे, काय नाही ते <laughs> चटई आपली मी जागा नाही म्हणून तिथंच ठेवते. आपलं सकाळची काढली की इथं बाटला आहे पाण्याचा, कारण बाटला घ्यायला लागतो मी तुम्हाला सांगितलेलं. तर इथं प्यायच्या पाण्याचा बाटला आहे. आणि इथं काय जे हा तर ही आहे बाल्कनी आमची, छोटीशीच आहे, पण काय मी माझ्या परीनं सुंदर बनवायचं त्याला. मला आवडतं झाडं वगैरे लावायला. कितीतरी झाडं मी गावी गेल्यावर खराब झाली, पण मला आवडते झाडं, मग मी डबल त्यांना काय ना काय प्रयोग करून त्याला जिवंत डबल केले. तर बघा ही अशी आहेत माझी झाडं. जळ्यात आता मी जळ्यात ही आता मी गावी गेलती ना तेव्हा ती जळ्यात झाडं, तर ही झाडं वगैरे लावलेत. आणि इथं आम्ही पहिल्या रूममध्ये राहत होतो ना, तिथं पाण्याचे जरा थोडंसं हे होतं, मग तिथं भरून ठेवायला लागायचं, म्हणून हे ड्रम घेतलाय मी. तर ड्रम घेतलाय आणि राहिलेलं आपलं काय जे थोडंफार राहिलेलं ते ठेवलंय मी तिथं, काय भांडी कुंडी सगळं. तर चला आता वळूया माझ्या किचनमध्ये. तर ही किचनचा दरवाजा आहे, याला काय डोर बीर नाही, असा ओपनच आहे. तर चला, सॉरी घड्याळ दाखवलं नाही मी. तर ही माझं मी घड्याळ आणले, इथं आलती राहिलं तेव्हाच आणलं ही घड्याळ आणि मला आवडलं म्हणून आणलं. तुम्हाला पण कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रत्येकाच्याच आता घरात मला असली डिझाईन बघायला भेटती, म्हणजे काय मी घेतल्यानंतर बघायला भेटली, पण आवडतं, छान वाटतंय मला म्हणून आपलं मी घेतलं. तर चला आता माझ्या किचनमध्ये, तर ही होता माझा हॉल. तर आता किचनमध्ये बघूया आपण कसं आहे. तर चला आता माझ्या किचनमध्ये. तर ही आहे माझ्या किचनचा दरवाजा, नाही ह्याला डोर नाही काय नाही, हॉलमधून दिसतं किचन. तर या बघूया किचन.
तर इथं मी असं रॅक मांडले. फ्रीज इथं बसत होतं, पण फ्रीज वायर पुरत नव्हती फ्रीजची ह्याची, म्हणून मी फ्रीज इथं ठेवले आणि कपाट इथं लावले. तर काय नाही, भांडी होती माझी, पण तुम्हाला मी सांगितलं की ती, थांबा लाईट लावते मी, अंधार पडतोय. तर भांडी मी माझी डरमात भरून ठेवली, कारण इथं पुरत नाही, किचन एकदम छोटं असल्यामुळं काय भांडी वगैरे माझी एवढी पुरत नाहीत, म्हणून मी नेहमी भांडी भरून ठेवले ती आणि जेवढी लागते तेवढीच ही ठेवली ती. तर चला हो का, बघा माझं ही रॅक आहे. आणि ही फ्रीज जेव्हा मी आता 17-18 वर्ष झालं मुंबईत मी राहायला, नवीन आलती तेव्हा एक वर्ष एक दोन वर्षाने हा फ्रीज घेतलेला मी, त्याच्यामुळे तुम्हाला ही कलर ही गेलेला दिसत असेल, पण मस्त आहे. ह्यानं कधी म्हणजे साथ सोडली नाही म्हणतात ना, काय काय मिशनी छान असतात, तर कधी ह्याचा खर्च नाही काय नाही, एकदम मस्त ना, अजून पण एकदम मस्त चालतोय. आणि मी हे उघडून आता नाही दाखवणार, कारण मी शॉर्ट व्हिडिओ एक बनवणार आहे आणि लॉंग पण बनवीन साफसफाईचा व्हिडिओ फ्रीजचा. तर ही माझं फ्रीज आहे. आणि ही काल माझा भाव आलता, बहिणीनं पापड दिलतं, ती पापड वगैरे करते, तर तिनं पापड दिले. तर आणि इथं काय जेवण वगैरे ठेवलंय आपलं, आता बनवलेलं ती जेवायचंय. तर इथं असं सामान आहे आणि बॉटल आहे. हा, आणि इथं मी पहिल्या घरी म्हणजे ब्रश वगैरे ठेवा काय असेल सामान त्याला आणलेलं, मग इथं मी दुसरं घेतलंय, त्याच्यामुळे मग इथं आपलं सामान लागतं साबण वगैरे ठेवायला, म्हणून ही कपट लावलंय मी इथं. इथं वायपर आणि छोटंसंच माझं किचन आहे, जास्त नाही. आणि ही आहे शिगडी शिगडी, आणि ही मग मी इथं भरून ठेवते, कारण आम्हाला पाणी हे लाडूला प्यायला लागतं, आपल्या हातानं मग घ्यायचं म्हणलं तरी लाडू पाणी घेतो, त्याच्यामुळं इथं मी मग भरून ठेवते. तर ही आहे माझं. ही काय वरचं नका दाखवू, <laughs> कारण कबाड आहे वर, कबाड म्हणजे काय लागणाऱ्याच वस्तू आहेत, पण इथं काय ठेवायला एवढी जागा नाही, आमचं स्वतःचं नाही, रेंट नाही आम्ही. तर काय नशिबानं स्वतःचं झाल्यावर तिथं मस्तपैकी जागा वगैरे बनवून मग मी सजवीन माझ्या हातानं सगळं सामान. आता दुसऱ्याचं म्हणल्यावर थोडक्यात थोडकं सगळं ठेवायला लागतंय, म्हणून मी असं ठेवलंय आणि वर ठेवलंय राहिलेलं सामान. ही गॅस आहे माझा 4 शिगडीचा. आणि इथं मी शेंगा काय म्हणजे काय कांदा वगैरे असेल डबे जी आपल्याला रोज लागतं ना सामान, म्हणजे पीठ वगैरे हे सगळं इथं ठेवलंय. आणि नंतर इथं इकडे इथं दाखव, इथं डबं वगैरे ठेवलेत मी. ही आईनी शेंगा गावावरून दिलते ती ठेवलेलं, कारण इथं बुरा लागल म्हणून ठेवलेलं. आणि इथं बेलणं ही वगैरे ती भांडी ठेवले ते आता म्हणजे आपलं भांडी धुतलेले ते ठेवले ते. तर हे एवढंसंच होतं माझं किचन.
तर किचनमधनं बाहेर निघलं की इकडं आहे बेडरूम. तर या बेडरूममध्ये या. <laughs> तर थांबा, लाईट लावू द्या, अंधार पडतोय थोडा, फॅन पण लावते. तर बेडरूममध्ये एवढं काय नाही आपलं. हो का, ही माझा बेड आहे आणि मच्छरदाणी, ही मच्छरदाणी कारण मच्छरदाणी ह्याच्यासाठी लावली कारण गुंजनच्या पप्पाला एक मच्छर चावला तरी सैन होत नाही म्हणून मच्छर. इथं काय मच्छर वगैरे नाहीत. आम्ही पहिलं राहत होतो दिव्याला, तिकडं मच्छर जास्त होतं. इथं काय मच्छर वगैरे नाहीत, पण लाडूच्या पप्पाला आपलं लागतं म्हणून मी ही मच्छरदाणी त्यांना आम्ही काय लावत नाही. तर तिथे एक मच्छरदाणी आणि असं आहे माझा बेड. आणि ही आता ह्याला इग्नोर करा कारण ही आता हे माईक वगैरे काढलाय ना, तर त्याच आहे ती. तर ते आणि ही कपाट आहे आणि कपाटावर माझी पार्सल आहे, ती ओपन केली नाहीत अजून मी. पुढं जाऊन मी सांगेन कशाची पार्सल आहे तुम्हाला. तर ती आहेत पार्सल, तर त्याचा पण एक व्हिडिओ येईल तुम्हाला. तर तोपर्यंत home tour video बघा. आणि इथं काय नाही, ती सांगितलं मोठा कूलर आहे, त्याच्यावर आपली रोजची कपडे असतात हातराय पांघरायची, ती ठेवलेत मी घडी घालून. आणि इथं रात्री भाव आलाय, त्याची बॅग आहे आणि काय माझी पर्सन गुंजनच्या पप्पाची घातलेली कपडे धुवायची असलेली ती असते ती. आणि ही आहे बाल्कनी. बाल्कनी लई छोटे म्हणून त्याच्यात मी काय जास्त ठेवत नाही. तर ही छोटंसं माझं बेडरूम आहे. तुम्हाला नक्की सांगा, छोटंसंच आहे पण मस्त आहे एकदम कम्फर्टेबल, हवेशीर एकदम. आणि तिन्ही माझ्या बाल्कन्या म्हणजे अशा रुंदीला छोट्या असल्या तरी पण हवा बिवा एकदम पास मस्त होती तिन्ही पण, किचनमध्ये पण, बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये पण एकदम मस्त. असं वाटत नाही मुंबईत राहिल्यावानी. मुंबईत राहिल्यावानी म्हणजे कसं, मुंबईत थोडं कोंडत हवेचं वातावरण असतं ना, इथं जरा असं मोकळं वातावरण आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय. आणि ही लावलेत मी पडदे, ही आता उलटा झालाय. काल पडदा पडलेला लाडू कुंड, ती असा गडबडीत लावलेला, ती उलटाच आहे. आणि हा व्हिडिओ मी, माझा भाव आलता रात्री, त्याला म्हणलं मला एकटीला काय होम टूर असा मोबाईल धरून असं सांगायचं कोण धरायचं कोण, म्हणून मी त्याला म्हणलं की तू आलाय तोपर्यंत मी होम टूर देऊन टाकते. त्याच्यामुळं शॉर्ट ह्याच्यात मी हे केलंय, त्याच्यामुळं ही पण बघा ही उलट आहे, हे असं आहे, ह्याला करीन मी नंतर ना व्यवस्थित. तर हे असं कॉम्बिनेशन करून मी असं पडदं लावलेत, कारण ही ही छोट आहेत म्हणून ते असं उघडं दिसतं म्हणून मी पूर्ण तीन करून लावलेत. तर चला का, एवढाच होता माझा होम टूर. छोटंसंच आहे घर, तुम्हाला नक्की सांगा कसं वाटतंय. आणि माझ्या बिल्डिंगचा खालनं तुम्हाला येताना होम म्हणजे एंट्रन्स कसा आहे, सॉरी चुकलं असलं तर सांगा मला, काय येताना कसं आहे तुम्हाला दाखवते मी. तर चला.
तर आजचा होम टूर तुम्हाला कसा वाटला माझा नक्की सांगा. कमेंटमध्ये काय बदलायचं असलं तरी घरात मला नक्की सांगा, मला आवडेल की कसं मी ठेवलं आहे, छान ठेवलं आहे का, का काय बदलाव करावं लागतील, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला होम टूर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.